नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत देशातील प्रत्येक शेतकरी नागरिकाला त्याच्या बँक खातेवर पैसे जमा होतात. यासाठी ज्या लोकांनी अर्ज केले नसेल तर लवकरात लवकर Maha सेवा केंद्रात जाऊन ऑनलाईन अर्ज करायचे आहे. पण समजा ऑनलाईन अर्ज करून एक महिना झाला, एक वर्ष झाले तरीही खात्यावर पैसे जमा झाले नाही, पी एम किसान योजनेचे पैसे येणे बंद झाले, तर काहींना चौदावा पंधरावा सोळावा हप्ता मिळाला नाही. याचे नेमके कारण काय असू शकते किंवा पी एम किसान योजनेचे हप्ते मिळण्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला ही चार कामे करावी लागेल. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर या चॅनलला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर समजा तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर हा व्हिडिओ गरजूंपर्यंत जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तुम्हाला जी चार कामे करायचे त्यातील पहिलं तुमचं आधार अपडेट करणे. मित्रांनो, सर्वांचे आधार कार्ड होऊन जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाले, त्यामुळे आधार कार्ड हे अपडेटला सर्वांचे आले असून ते लवकरात लवकर तुमच्या जवळच्या Maha सेवा केंद्र किंवा आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला आधार अपडेट करून घ्यायचे आहे. यानंतर जसं तुम्ही तुमचे आधार कार्ड अपडेट करून घ्याल त्यानंतर तुमच्या आधारला जी कोणती बँक लिंक आहे ती बी लिंक बँक तुमची चेक करायची आहे. आता ती चेक कशी करायची त्यात आपण पाहणार आहोत. दुसरे काम आहे लँड सीडिंग स्टेटस चेक करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही तुमचं लँड सीडिंग स्टेटस नेमकं चेक करून घ्यायचं आहे. ते जर यस असेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे किंवा हप्ते मिळून जाईल. जर तुमचं लँड सीडिंग हे स्टेटस नो असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तो Form डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर तो Form पूर्ण भरायचा आहे. त्या फॉर्मसोबत तुम्हाला आधार कार्ड, पासबुक, सात बारा आठ यांच्या झेरॉक्स किंवा मूळ प्रती तुम्हाला जोडायच्या आणि तो अर्ज तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तेथे पी एम किसान योजनेचे कोण काम करत असेल त्या टेबलकडं किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या अधिकाऱ्याला किंवा क्लार्ककडं पी एम किसानच्या त्याकडं ती सर्व माहिती जमा करायची आहे. यानंतर तुमची सर्व माहिती तपासून तुमचा लँड सीडिंग स्टेटस जो आहे तो यस केला जाईल आणि मग त्यानंतर तुम्हाला या पी एम किसान योजनेचे पैसे मिळून जाईल. आता यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे तुमचा मोबाईल नंबर लिंक करणं गरजेचं आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा Form भरत असताना ज्यावेळेस तुमचा मोबाईल नंबर नसेल तर त्यावेळेस तुम्ही कोणाचाही शेजाराचा असेल किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तीचा तुम्ही मोबाईल नंबर दिला होता. आता काय झालेलं आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं पी एम किसान योजनेच्या आधाराला जी बँक लिंक असेल किंवा आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी अपडेट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मग प्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर लिंक करणं गरजेचं आहे. हे लिंक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल घेऊन तुम्हाला Maha सेवा केंद्र जवळचं जे काही Maha सेवा केंद्र असेल तिथं जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर म्हणजे पी एम किसानला मोबाईल नंबर लिंक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर तुमच्या पी एम किसान योजनेला लिंक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही देखील घर बसल्या तुमचा मोबाईल नंबर लिंक करू शकता, ते देखील हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर चौथं जे काम आहे म्हणजे शेवटचं, ते म्हणजे ई के वाय सी करणं. जर मित्रांनो तुम्ही तुमच्या पी एम किसान योजनेची ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर ती ई ई के वाय सी तुमच्या Maha सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही करायचं आहे. आणि जर समजा तुम्ही तुमच्या घर बसल्या तुम्हाला ही ई के वाय सी करायची असेल तर प्रथम तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवर जाऊन तिथं तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. निश्चितच मित्रांनो, ही चारही कामे जर तुमची व्यवस्थित आणि क्लिअर कट असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचे हप्ते हे मिळणारच. यातील कोणतंही काम जर अपूर्ण असेल, आता मित्रांनो बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तींची किंवा शेतकऱ्यांचे ई के वाय सी राहिलेलं आहे, हाच ऑप्शन एक म्हणजे अनिवार्य आहे. तो जर क्लिअर केला तर तुम्हाला पी एम किसान योजनेचे हप्ते मिळून जाईल. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.